किशोर उर्फ उमेश पवार, तालुका अध्यक्ष यांची मागणी, डिग्रस परिसरात बिबट्यांचा बंदोबस्त तातडीनं करावा. राहुरी तालुक्यातील मौजे डिग्रस आणि परिसरातील वस्ती भागांमध्ये बिबट्यांचा वाढता वावर ग्रामस्थांसाठी मोठी चिंता बनली आहे. गेल्या काही दिवसात कॅनॉल रोड, गावडे वस्ती, वाघमारे वस्ती, दळे वस्ती, बेलेकर वस्ती या ठिकाणी बिबट्याचे अनेक वेळा दर्शन झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले आहे. बिबट्यांमुळे गायी, शेळ्या, कुत्रे यांसारख्या पाळीव प्राण्यांवर हल्ला झाल्याच्या घटना समोर आल्या असून या भागांमध्ये दाट मानवी वस्ती असल्यानं मानवी जीवितहानीचा धोका वाढलाय, अशी चिंता ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. या परिस्थितीची गंभीर दखल घेत गौसे आझम सेवाभावी संस्थेचे संस्थापक अली सय्यद, अध्यक्ष सुलतान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र राज्य राहुरी तालुका यांच्या वतीनं तालुका अध्यक्ष किशोर उर्फ उमेश पवार यांच्या नेतृत्वाखाली वन विभागाकडे निवेदन सादर करण्यात आले. हे निवेदन माननीय वनरक्षक अधिकारी आणि वन परिक्षेत्र अधिकारी राहुरी यांच्याकडे देण्यात आलंय. निवेदन देताना अधिकारी लांबे साहेब, पाळंदे साहेब तसेच स्थानिक नागरिक रविराज गावडे, उमेश पवार, प्रवीण वाघमारे उपस्थित होते. संस्थेनं वन विभागास तातडीनं सर्व आवश्यक उपाययोजना करून बिबट्याचा बंदोबस्त करण्याची तसेच ग्रामस्थांच्या सुरक्षेसाठी योग्य पावलं उचलण्याची मागणी केली आहे.